महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
सासवड तालुका पुरंदर येथे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथभाई शिंदे यांच्या हस्ते उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील यांनी जाहीर सभेत शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी माजी मंत्री विद्यमान आमदार विजय बापू शिवतारे, मंत्री उदय सामंत, मंत्री भरतशेठ गोगावले, खासदार श्रीरंग बारणे, विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे, शहर प्रमुख नाना भानगिरे, जिल्हाप्रमुख दिलीप यादव, पंचायत समितीचे माजी सदस्य संतोष भाडळे पाटील, जिल्हाप्रमुख बाळासाहेब चांदेरे, माजी सभापती अतुल शेठ मस्के आणि असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी सांगितले की देशात आणि राज्यात आपली सत्ता असून आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील शिवसेनेचा भगवा फडकला पाहिजे. उरुळी देवाची गावचे माजी सरपंच आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी तात्यासाहेब भाडे पाटील यांनी उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या हस्ते पक्षप्रवेश केला. येथून पुढे शिवसेना पक्ष वाढीसाठी अहोरात्र प्रयत्न करणार, तसेच फुरसुंगी उरुळीदेवाची नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी घर तिथे शिवसैनिक तयार करणार असल्याचे तात्यासाहेब भाडळे पाटील यांनी सांगितले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.